गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो नाचतो, पायी घागऱ्या करीती ऋण झुण, पायी घागऱ्या करीती ऋण झुण, नाद स्वर्गी पोचतो गणराज रंगी नाचतो गणराज.
गणपतीच्या काळामध्ये हे गाणं आपल्याला हमखास ऐकायला मिळतं. गणपतीच जर नाचतो तर आम्ही का नाही नाचायचं, म्हणून मंडळाचे कार्यकर्ते अनंत चतुर्दशीला जो नाच करतात तो आपण सोडून देऊया, पण गणपतीचं नृत्य हे आबालवृद्धांचं आकर्षणाचं केंद्र आहे, आकर्षणाचा विषय येतो. म्हणून आजचा भाग नृत्य गणपतीविषयी. तुम्ही गणपतीविषयीचे माझे आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते आधी अवश्य पहा. गुप्तकाळापर्यंतचे गणपती एकतर बसलेले किंवा उभे असलेले दिसतात. नृत्य गणपती हा मध्यकालीन प्रकार आहे. मध्यकालात तशा प्रकारच्या मूर्ती आपल्याला दिसतात. यामागे पुराणांमध्ये अशी एक कथा आहे की गणपतीनं शिव आणि पार्वती समोर नृत्य केलं आणि डोक्यावरचा चंद्र, आभूषण आणि गणांचं आधिपत्य मिळवलं. नृत्य गणपतीच्या मूर्तींमध्ये आपण पाहिलं होतं की नृत्य गणपती हा द्विभुज फार कमी वेळा दिसतो, तो चतुर्भुज असतो, त्याला सहा हात, आठ हात किंवा दहा हात असतात. काही शिल्पांमध्ये सुरुवातीच्या काळातला नृत्य गणपती हा मातृकांसोबत दिसतो आणि त्यावेळेला काही शिल्पांमध्ये त्याच्यासोबत वीणाधर शिव पण आहे. आणि काही शिल्पांमध्ये गणपती त्याचे दोन्ही हात डोक्यावरती धरून त्या हातांमध्ये त्यानं एक मोठा साप आडवा धरलेला दिसतो. समर्थ रामदास स्वामींनी दासबोधाची सुरुवात जे गणेश स्तवन केलंय, पहिलं दशक आहे आणि दुसरा समास आहे, त्यामध्ये त्यांनी नृत्य गणेशाला वंदना केली. त्यात समर्थ असं म्हणतात, सगुण रूपाची टेव महा लावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती, सर्व काळ मदोन्मत सदा आनंदे डुल्लत, हरुषे निर्भर उद्दित सुप्रसन्न वदनू. याचा अर्थ असा आहे की गणेशाच्या सगुण रूपाची शोभा विलक्षण आहे, त्यामध्ये मोठ्या कौशल्यानं सौंदर्य रचलेलं दिसतं. तो नाचू लागला की सगळे देव त्याच्याकडे फक्त पाहत राहतात.
त्याच्या गंडस्थळामधून सारखा मध गळत असतो, म्हणून जेव्हा पाहावं तेव्हा गणेश मस्त असतो. परमानंदानं सदा तो डोलत असतो. आतून उसळणाऱ्या आनंदानं त्याचं वदन प्रसन्न असतं. गणेशाच्या नृत्याविषयी समर्थ लिहितात, नटनाट्य कळा कुसरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदांग भरोवरी, उपांग हुंकारे. म्हणजे अनेक प्रकारचे हावभाव दाखवून कला आणि कौशल्यानं संपन्न असं अनेक तऱ्हेचं नृत्य गणेश करतो. साथीला टाळ आणि मृदुंग ही वाद्य असतात. मधून मधून त्याचा हुंकार त्यामध्ये भर घालतो. हुंकार करणं हे नृत्याचं उपांग आहे. पुढं समर्थांनी असं म्हटलंय की शरीरानं स्थूल दिसणारा गणपती क्षणभरही स्वस्थ नसतो. चपळपणात तो सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. त्याच्या पायातली पैंजणं रुणुझुणू असा गोड आवाज करतात आणि त्याच्या वाकींचा पण मोठा ध्वनी होतो. घुंगरू घातलेली त्याची दोन्ही पावलं मन हरण करतात असं समर्थ लिहितात. ईश्वर सभेमुळे गण ईश्वर सभेला गणपतीमुळे मोठी शोभा आली. या समासाच्या शेवटी समर्थांनी कलौ चंडी विनायको असा अशी ही उक्ती उद्धृत केली आहे. या उक्तीचा अर्थ असा आहे, कलियुगामध्ये चंडिका आणि गणपती हे मुख्य देव आहेत. यातली गंमत अशी आहे की गणेश पुराणामध्ये चार युगांचे चार गणपती सांगितलेत. त्यामध्ये मूर्तिशास्त्रात जो आपल्याला खरा क्रम दिसतो त्याच्याबरोबर उलट क्रम गणेश पुराणामध्ये. गणेश पुराणामध्ये असं म्हटलंय की कृतयुगामध्ये दशभुज विनायक आहे, त्रेतायुगात षटभुज मयुरेश्वर आहे, द्वापार युगात चतुर्भुज गजानन आहे, तर कलियुगात द्विभुज धूम्रकेतू अशी गणपतीची नावं गणेश पुराणामध्ये सांगितली. कलियुगातल्या धूम्रकेतूचं वाहन घोडा आहे. गंमत अशी यातली की आपण आज ज्या गजाननाचं पूजन करतो तो चतुर्भुज आहे आणि त्याचं वाहन उंदीर आहे. ज्याला घोर कलियुग म्हणतात ते कलियुग अजून अवतरलं नाहीये का, असा अर्थ घ्यायचा कायचा. गणपतीच्या अशा रंजक गोष्टी खूप आहेत. उद्या गणपतीला आपण सगळे निरोप देणार आहोत. त्या पार्श्वभूमीवरती आज आपण इथेच थांबूया आणि सगळेजण म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.